होय, निश्चित वरती सरकारची जुळवाजुळव चाललेली आहे. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी एक जवळचे त्यांचे सहकारी रामशेठ नेपाळ यांना पाठवून यासाठी हेलिकॉप्टर पाठवलेलं आहे आणि मी सुद्धा या जनतेचे आभार मानून मुंबईच्या दिशेने प्रयाण करणार आहे.
आपण मगाशी बोलताना केंद्रीय मंत्रिपदाबद्दल बोललात, नक्की खाजगीत काही याबाबत चर्चा झाली आहे का याबाबत?
केंद्रीय कॅबिनेट मंत्र्याबद्दल बोललो.
सर केबीएन हा.
कॅबिनेट मंत्री पदाच्या बाबतीमध्ये मी आग्रही राहणार आहे आणि ते घेणारच आहे. त्याचं कारण असंच आहे की छत्रपती शिवरायांच्या भूमीला आजपर्यंत सन्मान कोणीच झाला नाही आणि मला खात्री आहे की हे जे सरकार आहे हे सरकार 100% कॅबिनेट मंत्री पद शरद सोनवणे देणार नाही, किल्ले शिवरायांना देईल, छत्रपती शिवरायांच्या शिवजन्मभूमीला देईल.
दादा, हेलिकॉप्टर पाठवायचं नेमकं कारण काय सांगाल?
आणि आता हे सगळे आमदार ते एकत्र गोळा करतायत आणि चढावड चालू आहे सत्ता स्थापनेचं. मग काय होते बघूया आपण. आपलं काम आहे मुंबईला जाऊन बसणे आणि पाहत राहणे. आंखो देखा हाल.
तुमची कामाची पद्धत आम्हाला माहिती आहे, तुम्ही कामं खेचून आणतात. पण आता अपक्ष म्हणून कसं असेल सगळं?
जुन्नर तालुका हा महाराष्ट्र राज्याचा मॉडेल तालुका होईल एवढंच सांगतो. विकासाला या तालुक्याची उंची सर्वात हिमालय एवढी राहील, कारण हा शिवनेरी आहे आणि शिवनेरीचा आन बान शान सांभाळणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे.
दादा, आपण हेलिकॉप्टरमध्ये जात आहे, येताना मंत्रिपद घेऊन येणार का?
100% लाल दिवा करणार, नाहीतर मी ते मांडी घालून त्याच्यावर बसणार आहे. कुठल्या आपला तो पॉईंट कुठला आहे तो कडेलोट, कडेलोट मांडी घालून बसणार आहे शरद सोनवणे, सोडणार नाही यावेळेला.
दादा, आपण सांगितलं मंत्रीपद घेऊन येणार.
होय, जनतेसाठी. शरद सोनवणेचा मंत्रिपदाचा फार मोठा विषय नाही. माझी शिवनेरी मोठी आहे, माझ्या छत्रपती शिवरायांची भूमी मोठी आहे आणि त्या भूमीला मी खाली बघून देणार नाही. सन्मानपूर्वक पाहिल आणि 100% आपला जो दावा आहे तो आदरणीय हे जे सरकार येईल त्या सरकारबरोबर या वाटाघाटी होऊन त्या ठिकाणी सन्मान शिवनेरीला दिला जाईल, छत्रपती शिवरायांच्या भूमीला दिला जाईल.
किती मतांनी विजय झाला दादा? फायनल
अजून फायनल आकडा कळणार नाही, पण 7,500 मतांची आता तरी तूर्त आघाडी आहे. आता शेवटची फेरी चालू आहे, पण असंच काहीतरी लीडने 7, 7.5, 8 हजारच्या मतांनी निवडून जाऊ.
पायातनं ही निघालेली पादत्राणं आता तरी केव्हा हेलिकॉप्टरच्या मध्ये जाण्याच्या अगोदर की मंत्रिपदानंतर काय?
नाही, मी ज्यावेळी आता मळगंगा माता माझी जी ग्रामदेवता आहे जिथं पात्र सोडली, विजय दिला तर सन्मानपूर्वक घालला असं म्हटलं होतं. आता मी लोकांच्या जनतेचे आभार मानले की मळगंगेच्या चरणावर माथा टेकवेल आणि तिथं सन्मानपूर्वक पादत्राणं मी घालेल. या विजयामध्ये माझे गुरु आदरणीय बाळासाहेब दांगट यांचे मी खूप मोठे आभार मानतो, त्यांच्या दोघे उमेदवारांचे. खरं तर बिचारे दोघांनी माझ्यासाठी या वयात सुद्धा मला म्हटलं मी 72 वर्षाचा तरुण आहे, 72 वर्षाचा तरुण माघार जात नाही म्हटले. जसं शिराळ मामाने त्यावेळेला तानाजी मालुसरेला यश मिळवून दिलं तसं मी तुम्हाला यश मिळवून देणार. माझं काही होत तिकडे पण मी यावेळेला विजय घेऊन येणार असे बोलणारे बाळासाहेब माझ्या समोर आहेत. धर्मपत्नी आदरणीय आमच्या मंदाकिनी ताई इथं उपस्थित आहे. हा माझा जीवाभावाचा, जसे माझ्या बाकीचे इतर सहकार्याने जीवाची बाजी लावली तशी सुरेश भाऊने सुद्धा फार महत्वाचा घटक असलेला शरदचंद्रजी पवार साहेबांच्या अध्यक्ष पदाला बाजूला ठेवून त्यांची हकालपट्टी जरी झाली तरी त्यांनी मात्र माझी हात साथ सोडली नाही. मी सुरेश भाऊला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो आणि माझ्या तमाम मायबाप जनतेला, माझे जे सहकारी आहेत त्या सर्वांना, फक्त एकाचं नाव घेतलं अनेकांची नाव राहतील, मला माफ करा. सगळ्यांचे मी आभार मानतो, सगळ्यांचे आभार मानतो. मी त्यांचा ऋणी आहे, शतशः मी त्यांचे आभार मानतो.
दादा
भविष्यात सूरज भाऊंना काय तुम्ही पद किंवा काय असं काय देणार?
अर्थात जी माणसं या पदावर काम करण्यासाठी आता पुढे आलेली आहेत त्या सर्वांची जबाबदारी वाढलेली आहे, सर्वांना पुढे येऊन काम करावं लागेल.
दादा, बाळासाहेब दांगट यांनी
आणि हे तालुक्याचं जे समीकरण होतं, हा, ज्या बाजूला दांगट साहेब त्या बाजूला विजय, ही पाचवी वेळ आहे आणि ते सिद्ध झालेलं आहे.
दादा बाळासाहेब दांगट यांनी सांगितलं होतं मातोश्रीवरती घेऊन जाणार आहे, मातोश्रीवर जाणार?
आता तुम्हाला मी तूर्त तरी आता अपक्ष आहे मी. आता कुठेही जायच्या ऐवजी 5 वर्षाच्या लोकांनी आपल्याला मॅग्नेट दिलेली आहे. साहेबांबरोबर मी आहे, मी साहेबांबरोबर आहे. मातृशिवाय तसं झालं काय आम्हाला अडचण नाही, कारण त्यांचे आमचे संबंध ऑलरेडी चांगले आहेत.
आणि
दुसरी गोष्ट.
मी ज्या वेळेला दादांच्या व्यासपीठावरती गेलो त्यावेळेस सांगितलं होतं की उद्धव साहेबांचं जे स्वप्न होतं शिवनेरीवरती भगवा फडकण्याचं, ते स्वप्न साकार झालेले आहे. शिवनेरीवरती भगवा फडकलं ते स्वप्न साकार झालेलं आहे. आता फक्त तालुक्याच्या विकासासाठी दादांनी जो निर्णय घ्यायचा तो दादा घेतील, त्यांच्याबरोबर मी.